Ravi news मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
ऐतवडे बुद्रुकमध्ये बिबट्यांचा धुमाकूळ. बिबट्याने धुमाकूळ घालून नऊ ते दहा मेंढरांचा पडशा पा पाडला. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे सौरभ पाटील यांच्या शेतामध्ये गावातीलच मेंढपाळांचे मेंढरे बसायला आहेत. काल सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान बिबट्याने धुमाकूळ घालून नऊ ते दहा मेंढरांचा पड पडशा पाडला आहे. त्यामुळे मेंढरांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेने येथील परिसरातील शेतकऱ्यांमध्ये धास्ती बसली आहे आणि शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे.
बिबट्याने गेले दीड ते दोन वर्ष इथं परिसरामध्ये प्रचंड मो धुमाकूळ घातलेला आहे. कुठं ना कुठं शेतकऱ्यांना चार आठ दिवसाला दिसतच असतो. परिणामी संध्याकाळी शेतात पाणी पाजायला जाणे किंवा शेतीची कामे बाहेर करायला जाणं फार मोठ्या अडचणीचा विषय झालेला आहे. शासनाला सुद्धा वारंवार कळवलेलं आहे, पण अजून काय त्याच्यावरती उपाययोजना केलेल्या नाहीत. आठ दिवसापाठीमागे रेठरे धरण च्या मार्गे जाणाऱ्या कापरे येथील सर्जेराव खबाले यांच्या बिबट्याने झेप घेऊन जखमी केलेलं होतं. त्यांचा आता मृत्यू झालेला आहे. तो आठ दिवस झाले नाही तोपर्यंत ऐतवडे बुद्रुकमध्ये पुन्हा मोठा हल्ला केलेला आहे इथं बिबट्याने. जवळजवळ शेरड अकरा बारा मयत झालेले आहेत तिथं.
मग तुमची यावर काय शासनाकडून काय मागणी आहे?
काय आता बिबट्या मानवी आदिवासात शिरल्यामुळं सगळ्यांचं नुकसान व्हायला ना. रात्री पाणी पाजायला यायचं बाहेर, त्याला मोठा प्रॉब्लेम व्हायला लागला. त्यांना एक तर धरून व्याघ्र प्रकल्पात सोडले पाहिजेत, नाहीतर त्यांची काही नसबंदीसारखा उपाय केला पाहिजे, कारण त्यांची पिल्लावळ वाढल्या.
बा बिबट्याबाबत शासनानं एक चांगलं धोरण राखलं पाहिजे. ह्या गरीब धनगरांचं फार मोठं नुकसान होतं आहे. यांना कोण देणार यांचं नुकसान भरपाई भरून? आधीच शेत शेतीमालाला भाव नाही आणि त्यात त्यांनी हे बिबट्यासारखे प्रकरण शासनामध्ये फार दुर्लक्ष करत आहे. दीड महिन्यामागे आम्हाला सी सी टी व्हीमध्ये इथं सी सी टी व्ही इथं आहे, त्यामध्ये आम्हाला दिसलेला होता तो बिबट्या. आणि ह्यांनी एक घाबरतच होते, इथं बसवायला नाही म्हणत होते ते, तरी म्हणले ते बसवा म्हणले तर ते तयार झाले. आणि असं जर का नुकसान व्हायला लागलं तर मग त्यांचं उदरनिर्वाह कसं चालणार, हा फार मोठा प्रश्न आहे हा त्यांचा. आणि ह्यावर शासन कठोर निर्णय घ्यावा असं माझं एक प्रामाणिक मत आहे.
महादेव विलास वाघमोडे यांचे सौरम पाटलाच्या वावरात यांचे या वावरात हल्ला झालाय. बिबट्याने हे हल्ला केलाय आणि मी सहा वाजता साडेसहा वाजता ढाळा घेऊन आलो. ते ढाळा तिथं टाकले आणि ढाळा बगलं जरा टाकल्यावर ना मी आलो इथं आणि इथं आल्यावर ना वरडायला लागले म्हणून ते जवळ आलो. ते बघितले तर त्यात बिबट्या होता. बिबट्या होता. बिबट्या मला एकट्याला दिसायल्यामुळे मी रस्त्यावर पळून गेलो. त्यामुळे ते पुन्हा कुणीकडे गेले मला काय माहीत नाही. त्यात पुन्हा ते दोन तीन खाल्लेत, पुन्हा दहा बारा तिथं मरून पडलेले आहेत. त्यामुळं मला काय माहीत नाही, मी गेलो पळून, दंगा करीत मी पळून गेलो.
मी श्री संदीप गायकवाड, ऐतवडे बुद्रुकचाच रहिवासी आहे. माझं इथंच शेत आहे लोकमुडीत, आमची वस्ती आहे इथं. सौरभ पाटलांच्या शेतात आता जवळजवळ तीन आठवडं झालं, पंधरा तीन आठवडं झालं मेंढरं बसायला आहेत. आणि ते बसत असताना इथं बिबट्याचं आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं. आता माझी दोन कुत्री नेलेली आहेत, मांजर नेलेलं आहे. प्रत्येक वेळेला त्याची तक्रार दाखल केलेली आहे, पण काहीही त्याचं त्याच्याकडे शासनाचं काहीही लक्ष नाही. वन विभाग येतोय, हा हाय बघूया करूया, हे असंच चालू असतंय. आता यांच्या जवळजवळ रात्री ते शंकर वाघमोडे एकटेच थांबलेले, मेंढरं येऊन इथं थांबल्यानंतर शंकर वाघमोडे हा मेंढपाळ त्यांना चारा आणण्यासाठी गेलेला असताना सहा वाजता पाठीमागं आला तर त्याच्या ह्याच्यात मेंढरा मेंढ्यांच्या ह्याच्यात बिबट्या शिरलेला होता. त्या बिबट्यानं जवळजवळ अकरा पिल्ली त्यांची हे केलेली आहेत, त्यातली दोन घेऊनच गेलेला आहे आणि सात इथं जाग्यावर मेलेली आहेत. आता त्यांचं जवळजवळ जवळजवळ दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यावर आता शासन काय करतंय काही, रात्री येऊन पंचनामा केला, आमदार सदाभाऊ खोतांनी भेट दिली, आमदार सत्यजित देशमुखांनी भेट दिली. <clears throat> आता त्याच्यावरती काय करतात बघूया शासन.
मी बाबगोंडा पाटील, ऐतवडे बुद्रुक. सौरभ शे पाटील यांच्या शेताजवळच माझं शेत आहे आणि या भागातच मी शेतकरी आहे. गेली पंधरा दिवस सौरभ पाटलांच्या शेतामध्ये मेंढ्या इथं बसण्यासाठी आहेत आणि काल संध्याकाळी सातच्या दरम्यान साधारणपणे बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केला. इथं ते मेंढपाळ होते, ते घरी गेले होते आणि एकच मेंढपाळ होतो, तो ढाळं घेऊन आल्यानंतर त्याला ते निदर्शनास आल्यानंतर तो भिवून तो परत पळून गेला आणि त्यावेळेपर्यंत त्याने आठ नऊ बकरी खाल्ली होती, म्हणजे तीन चार बकरी अर्धवट खाल्ल्यातच आणि पाच सात बकरी मेल्यात. असं दहा बारा बकऱ्यांचं काहीतरी नुकसान झाले त्यांचं, अंदाजे दोन अडीच लाखाचं त्यांचं नुकसान झाले. आणि ह्या संदर्भात बोलत असताना बिबट्या वारंवार ह्या विभागात बऱ्याच शेतकऱ्यांना दिसला आहे. वारंवार वन विभागाकडे तक्रार करून त्या विनंती करून ते कुणीही लोक त्याच्यावर काही कारवाई करत नाहीत आणि त्या ह्यानं शेत शासनाने ह्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा ही एक शासनाला विनंती आहे.